सातसंगजी प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी. सातसंगजी, आज चिंतनासाठी असा विषय घेतलेला आहे की नामस्मरण आणि low of attraction यांचा काय संबंध आहे. तर चला चिंतन करूयात. बघा की सातसंगजी काय होतं की सद्गुरूंनी जे ज्ञान दिले आणि त्या ज्ञानाचं कुठेतरी व्यवहारिक जगतामध्ये ज्यावेळेस आपण त्याचा वापर करायला लागतो, त्या ज्ञानाचा वापर करायला लागतो, त्यावेळी काय होतं तर वापर करत असताना आपल्याला अभ्यास करावा लागतो. मग त्यासाठी आपल्याला पुरुषार्थ करणं गरजेचं आहे. सद्गुरू सांगतात सेवा करा, सत्संग करा, नामस्मरण करा, परंतु त्याच्यामध्ये असलेली गुह्यता याचं चिंतन होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ज्यावेळेस मी स्वतः चिंतन करत असते त्यावेळेस मला काही गोष्टी त्या ठिकाणी दिसतात, जाणवतात आणि हृदयाला भावतात. त्या गोष्टी मी लगेच नोट करून ठेवते आणि मला असं वाटतंय की संत महापुरुषांपर्यंत हे पोहोचावं. कारण काय होतं की ज्यावेळेस मी ह्या गोष्टी करत असते, चिंतन करत असते, त्याच्या नोट्स काढत असते, त्यावेळेस मला त्याचा उलगडा होतो आणि उलगडा होत असताना मला खूप आनंद येतो, कारण एका एका गोष्टीचं रहस्य समजायला लागतं. बघा की साधुसंत सांगायचे की जेव्हा नामस्मरण केलं जातं त्या तेव्हा सर्व पाप नष्ट होतात, दुःखाचे डोंगर असले तरी ते सुद्धा कमी होतात आणि सुखाची बरसात होते. असं काय आहे ईश्वराजवळ, ईश्वराचं नाव घेतल्यानंतर असं काय घडतं की ज्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुखाची बरसात येते. बघा की आता आपण बघतोय की सर्व ठिकाणी लॉ ऑफ अट्रॅक्शनला खूप महत्त्व दिलं जाते. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, तर लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये तीन नियम सांगितलेले आहेत त्यांनी की तुम्हाला जे हवं ते मागा, जे हवं ते मागा. समजा एखाद्याला सुख हवं असेल, हवी ती गोष्ट मागाय सांगितले. नंतर काय सांगितले की ती गोष्ट तुमच्याजवळ आत्ता आहे असं समजा.
म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीला जर पैसा हवा आहे आणि नंतर काय सांगितलं जातं दुसरी गोष्ट की तो पैसा तुमच्याजवळ आहे असं तुम्ही फील करा. तिसरी गोष्ट काय सांगितली जाते लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये, ज्यावेळी तुमच्याजवळ पैसे असतील त्यावेळेस तुम्ही कसे असाल, आनंदी असाल ना, मग तो आनंद तुम्ही आत्ताच सेलिब्रेशन करा, सेलिब्रेशन करा त्याचं. मग बघा की ज्यावेळेस या गोष्टीचं चिंतन आपण करतो त्यावेळेस हे लक्षात येतं की ते सांगतात की एकतर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जे हवं ते मनातून इच्छा व्यक्त करा, नंतर ती गोष्ट तुमच्याकडं आहेच असं समजा, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ती आनंदाची स्थिती निर्माण करा. तर आपण जेव्हा आपल्याला ज्ञान मिळतं, ज्ञान मिळाल्यानंतर असं सांगितलं जातं की आपल्याला जे पण मिळालेलं आहे, आपल्यासमोर जे पण आहे ते चांगलंच आहे आणि ज्या जे आहे त्याच्यातूनच परमात्म्याचा शुक्रिया माना. म्हणजे तुम्ही ज्या पण परिस्थितीमध्ये असाल ना की असं सांगितलं जातं की तुम्ही पॉझिटिव्ह राहा, की तुम्ही त्याच्यामधून समाधानच मानत राहा. समजा आता पॉझिटिव्हिटी कशाला म्हटलेले तर बघा, आपण जेव्हा भक्ती मार्गामध्ये असतो, जर आपल्याकडे पैसे नसतील तर त्यावेळेस आपण कसं म्हणतो की पैसे नाही आहेत ही पण प्रभूची इच्छा, आणि पैसे नाहीत याच्या पाठीमागे पण त्याचं काहीतरी राज असलं पाहिजे असं आपण म्हणतो. मग ज्यावेळेस आपला हा विश्वास तयार होतो ना की त्याच्या पाठीमागे राज आहे, तर नक्कीच राज असते की त्याच्यातून आपल्याला काहीतरी चांगलं घडवायचं असतं परमात्म्याला, म्हणून हे असं घडत असतं. मग काय होतं तर ती जी पॉझिटिव्हिटी असते विचारांची, तर ती पॉझिटिव्हिटी कशामुळे येते तर अध्यात्मामुळे येते. आणि विशेषतः लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये सांगितलं जातं की तुम्ही सदोदित आनंदित राहता, सदोदित पॉझिटिव्ह राहता, सकारात्मक राहता, त्यावेळेस तुम्हाला काही मागण्याची गरज नाही, तुम्हाला सर्व काही सुखे मिळत राहतात. आता बघा सुखांमध्ये पण प्रकार आहे भौतिक सुख. मग भौतिक सुखामध्ये आपण काय म्हणतो, मला बंगला पाहिजे, मला गाडी पाहिजे, मला मुले पाहिजेत, मला छान सगळ्या घरातल्या गोष्टी हव्या, फर्निचर हवं, शेती हवी, बरंच काय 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 आलं त्याच्यामध्ये. तर ह्या ज्या सुखसुविधा आहेत, भौतिक सुखसुविधा, त्या सुखांची देखील प्राप्ती होते कधी, ज्यावेळेस आपलं मन सतत आनंदित असतं, सतत आनंदित, तर त्यावेळेस आपल्याला ती आपोआपच ते सगळं लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार ते काय सांगतात की तुम्ही जर आनंदी असाल तर आनंद देणाऱ्याच वस्तू तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील, जर तुम्ही दुःखी असाल तर दुःख देणाऱ्या गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील.
तर सतत आनंदित राहायचंय. मग अध्यात्म काय सांगतं की आनंद देणाऱ्या कोणची गोष्टी कोणत्या आहेत? तर खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता काही लोकांना दुसऱ्याचं वाईट झालं तरी त्याच्यातनं सुद्धा आनंद मिळतो. पण नामस्मरणाबरोबर अजून एक गोष्ट दिलेली आहे, ती म्हणजे कर्माची गहन गती. जो देणार तेच मिळणार. मग आनंद शोधत असताना जर आपण दुसऱ्याला आनंदित ठेवलं आणि स्वतःही आनंदित झालो तर ती ते काय होणार आहे, कर्माची गहन गती काय काम करणार आहे, पुण्यकर्म केलं त्या पुण्यकर्माचं पुण्यच फळ मिळणार. म्हणजे काय होणार, दुसऱ्यालाही आनंद दिला आणि त्याच्या बदल्यात स्वतःलाही आनंद मिळाला. पण काही लोक असे असतात की दुसऱ्यांना दुःखी पाहण्यात त्यांना आनंद होतो, पण कर्माच्या गहन गतीनुसार काय होतं, त्या व्यक्तीला आपण दुःखी केलं पुढच्या, भले याला आनंद झाला पण नेक्स्ट टाईम असा येणार, त्या टाईममध्ये काय होणार, पुढच्याला आपण दुःखी केलं त्याचं फळ रिटर्न आपल्याला दुःख घेऊनच येतं. आनंदित तर राहायचंच आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगताना की आनंदित राहायचं आहे, पण आनंद कसा असावा, सात्विक आनंद असायला पाहिजे. आणि तो सात्विक आनंद कशाने मिळतो, तर तो फक्त आणि फक्त परमात्म्याच्या स्मरणाने. त्यालाच आपण म्हणतो नामस्मरण. काय होतं की बघा, आता ल सर्व म्हणजे दुनियामध्ये तर सांगितलं जातं की लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार आपण आनंदित असायला हवं. मग बरेच लोक काय करतात, हां स्वतःला आनंदित ठेवायचे ना, मग त्यासाठी काय छान छान खूप छान एन्जॉय करतात, खूप छान छान ठिकाणी फिरायला जातात, जे जे हवं ते ते गोष्टी करतात. का तर मला आनंदित राहायचे, आनंदित राहिले की आनंद देणाऱ्या गोष्टी अट्रॅक्ट होतात. म्हणून खूप छान छान काही मनाला जे वाटेल ते खायचं, हॉटेलमध्ये जायचं, बाहेर फिरायला जायचं, खूप सारा खर्च करायचा, एन्जॉय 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 करायचा. पण त्याच्या पुढे एक गोष्ट अशी आहे की हा झालं भौतिक जगतातील आनंद झाला की त्याच्यातनं सुद्धा आनंद मिळाला तर आनंदी राहतो आपण. पण भौतिक जगामध्ये काय होतं, आपल्याला सदोदित आनंद मिळत नाही. कारण काय होतं बघा, आज जर मला माझ्या आवडीची एखादी वस्तू मिळाली तर उद्या मिळेलच याची गॅरंटी नाही. मग जर ती वस्तू उद्या मिळाली नाही तर दुःखी, ज्यावेळेस मिळाली त्यावेळेस सुखी. आता काय होतं कधी कधी, समजा बघा की मला आज काय झालं, मला एखादा छान ड्रेस घ्यायची इच्छा झाली, मला ड्रेस मिळाला, मी खुश झाले. परत नेक्स्ट टाईम असं झालं की माझ्याजवळ पैसे नाहीत आणि मला ड्रेस तर घ्यायचा आहे पण माझ्याकडे पैसेच नाहीत, झाले मन काय झाले अशा वेळी दुःखी होऊन गेलं. मग हे असं आहे, भौतिक जगामधला जो आनंद आहे तो चिरकाल टिकणारा नाही आहे. आज त्याला ती गोष्ट मिळाली तर खुश, दुसऱ्या दिवशी ती गोष्ट नाही मिळाली तर तो नाराज.
हा आहे भौतिक जगातला आनंद. लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार सांगितलं जातं की आनंदित राहायचं, पण संत महात्म्यांनी परमात्म्याच्या स्मरणामध्ये आनंद शोधला. आणि एक गोष्ट अशी आहे बघा की परमात्मा हा आनंदाचा स्रोत आहे, महा आनंदाचा स्रोत आहे. त्याच्याजवळ प्रचंड प्रचंड आनंद आहे, आनंदाची परिसीमा. असं म्हणतात ना की परमात्म्याच्या स्मरणामध्ये जो न्हावून निघालाय ना त्याला विचारा परमात्म्याचा आनंद काय असतो. ही काय माहिती आहे का की परमात्म्याची म्हणतो ना आपण ती की परमानंदाची स्थिती, परम आनंदाची स्थिती म्हणजे ह्या शरीराच्या भानाच्या पण पलीकडचं जे आत्मतत्व आहे, ज्यावेळेस त्या आत्मतत्वामध्ये आपण पूर्णपणे स्थिर होतो ना त्यावेळेस आपल्याला तो आनंद यायला सुरुवात होते. ती परमानंदाची स्थिती जी या पंचज्ञानेंद्रियाच्याही पलीकडे तो आनंद आहे. तो आनंद जेव्हा आपल्याला मिळतो त्यावेळेस तो आनंद कधीही कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आणि तो आनंद त्यामुळे मिळतो ज्यावेळेस आपण नामस्मरण, परमात्म्याचं स्मरण अगदी मनोभावे करतो, हृदयातून करतो, त्यावेळेस आपली तार त्याच्याशी जोडली जाते. किंवा आपण असं म्हणूया की परमात्मा एक आनंदाचं व्हायब्रेशन आहे आणि त्या व्हायब्रेशन बरोबर आपलं व्हायब्रेशन मॅच व्हायला होण्यासाठी आपल्याला काय करायला लागतं, त्याचं ध्यान करावं लागतं, त्याची आठवण करावी लागते. मग ते आपण नामस्मरणाच्या माध्यमातून करतो. असं काही नाही की नामस्मरणाच्या माध्यमातूनच ह्या निराकार परमात्म्याची आठवण करायची. आपण त्या परमात्म्याची आठवण अगदी मित्र असल्यासारखे सुद्धा करू शकतो. निराकार परमात्म्याला आपला मित्र बनवू शकतो आपण. त्याला खाता पिता बसता उठता हर एक गोष्ट आपण शेअर करू शकतो त्याच्याशी. हे सुद्धा त्याचं ध्यानच आहे. त्याच्यातून काय होणार आहे, आपल्याला एक ना एक दिवस एक ना एक दिवस आपल्या आनंदाचा स्रोत वाढत जाणार आहे, वाढत जाणार आहे, वाढत जाणार आहे, आनंदाची परिसीमा आपण गाठणार आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट मला सांगायला खूप छान वाटते, ज्यावेळेस आपण पूर्ण सात्विक स्टेजमध्ये असतो, अध्यात्माच्या पूर्णपणे त्या समुद्रामध्ये आपण पोहत असतो, त्यावेळी काय होतं माहिती आहे, त्यावेळी आपण आपल्याला कोणतीच गोष्ट मागायची गरज नाही. आपल्याला सर्व सुख आपल्या पायाशी लोळण घेतात. कारण ती जी स्थिती आहे ना आनंदाची, त्यावेळेस आपली पूर्णपणे त्या निराकार परमात्म्याशी, त्या आनंद सागराशी आपली पूर्ण फ्रिक्वेन्सी मॅच झालेली असते. त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच गोष्ट मागायला लागत, मनामध्ये संकल्प आला आणि ते पूर्ण झाले असं होतं. असं होतं बघा की मी मनातनं इच्छा व्यक्त करते आणि मला ते पूर्ण होत आहेत असं दिसतंय. त्यासाठी काय करायला लागेल, आपल्याला सतत आनंदित राहावं लागेल. आणि सतत आनंदित राहण्यासाठी जीवनामध्ये आध्यात्मिकतेची खूप गरज आहे.
आणि ती आध्यात्मिकता आपल्याला आपल्यामध्ये येण्यासाठी, आपल्यामध्ये ती शक्ती येण्यासाठी आध्यात्मिकतेची, परमात्म्याचं सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत प्रत्येक कर्माबरोबर आपल्याला परमात्म्याला सोबत ठेवायचं आहे. खाता पिता बसता उठता हर एक गोष्टीमध्ये आपल्याला सोबत ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपण त्याला प्रत्येक गोष्टीत सोबत ठेवतो ना, त्यावेळेस एक वेगळाच आनंद असतो. मी माझा स्वतःचा अनुभव सांगेल की बघा, ज्यावेळी मी परमात्म्याला सकाळी उठल्यापासून पहाटे ज्यावेळेस मी उठते, मेडिटेशन करते, ध्यानधारणा करते आणि ध्यानधारणा करत केल्यामुळं काय होतं, तो जो प्रभाव असतो ना तो पूर्ण दिवसभर राहतो. आणि दिवसभर ज्यावेळेस मी परमात्म्याला सोबत ठेवते त्यावेळेस माझं मन इतकं आनंदित असतं. आणि ज्यावेळेस मी सकाळी ध्यान करते त्यावेळेसच खूपदा असं झालेलं आहे, खूपदा की मला पूर्ण शरीराचा विसर पडतो आणि त्या परम आनंदाच्या स्थितीमध्ये मी स्थित होते आणि मला इतका आनंद येतो. खरंच सांगताना पण मला आता अंगावरती रोमांच उभे राहत आहेत की मला इतका आनंद येतो, इतका आनंद येतो, इतका आनंद येतो ना, त्यावेळेस मला या दुनियेमधली सगळी सुख अगदी त्याच्या पुढे फिकी वाटायला लागतात. अतिशय महा आनंदाचा स्रोत माझा प्रभू परमात्मा आहे. आणि ज्यावेळेस माझी नाळ त्याच्याशी जोडली जाते ना, त्यावेळेस आनंदाला पारावार उरत नाही. खूप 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 सुंदर अनुभव आहे. आणि मला असं वाटतं ना की प्रत्येक संत महापुरुषांनी हा जो अनुभव आहे ना, परमानंदाच्या स्थितीचा अनुभव, तो आपण प्रत्येकजण घेऊ शकतो. त्यासाठी मेडिटेशन, ध्यानधारणा खूप खूप मदत करते आपल्याला. आणि आध्यात्मिकतेच्या मार्गावरती चालत असताना आपल्याला मेडिटेशन शिकणं फार गरजेचं आहे. आपण मेडिटेशन शिकायलाच हवं. मेडिटेशन, ध्यानधारणा आणि त्याच्याबरोबरच आपल्याला प्राणायामसुद्धा करणं गरजेचं आहे. प्राणायामसुद्धा आपल्या आध्यात्मिकतेमध्ये पुढे नेण्यासाठी आपल्याला खूप सपोर्ट करतात आणि त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागत नाही, अगदी सहज आणि सहज होऊन जातं. थोडीशी मेहनत करावी लागते पण आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळतं. तुम्ही सुद्धा हा परमानंदाच्या स्थितीचा अनुभव घ्या. आणि जेव्हा जेव्हा या स्थितीमध्ये मी स्थित राहते आणि प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हली घेते, सतत आनंदाच्या स्थितीमध्ये राहते ना, त्यावेळेस माझा दिवसही खूप छान जातो, आनंदाच्या स्थितीमध्ये जातो. आणि मला कधी संकल्प करायला लागत नाही की मला काय हवं आहे. मला सगळ्या गोष्टी न सांगता माझ्या पुढे येत राहतात. त्याच्यामुळे जिथे आनंद आहे ना तिथे लक्ष्मी आहे. आनंद म्हणजे नारायण आणि लक्ष्मी म्हणजे धन. जिथे नारायण आहे ना तिथे लक्ष्मी असतेच. नारायण म्हणजे काय, तर संपूर्ण पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक एनर्जी, आनंद. नारायण म्हणजे आनंद. तर त्या आनंदाच्या स्थितीमध्ये धन आपोआपच अट्रॅक्ट होतं. म्हणून सदोदित परमात्म्याचं स्मरण आपण केलं पाहिजे.
सातसंगजी, हा विषय मी इथे संपवते. प्रेमाने बोलूया धन निरंकारजी.